वंशाला दिवा हवा आणि त्यासाठी मुलगाच पाहिजे या भूमिकेतून स्त्रीभ्रूण हत्येचे प्रकार वाढत आहेत. पण खरं पाहता मुलगी ही कुटुंबाचीच नव्हे तर देशाची शक्ती आहे, याची जाणीव प्रत्येकाला करून दिली पाहिजे, असं प्रतिपादन गर्भस्थ शिशु संरक्षण समितीचे राष्ट्रीय महासचिव श्यामसुंदर मंत्री यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजीतील लक्ष्मीनारायण गोसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं संस्कार दिनानिमित्त भ्रूणहत्या विषयावर मार्गदर्शन आणि गोशाळेत अन्नकूट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजी व्यास यांनी या कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. हिंदू विरोधी धोरणांमुळे भारतीय संस्कृती आणि मूल्य हळूहळू लोप पावत आहेत, अशी खंत श्यामसुंदर मंत्री यांनी व्यक्त केली. मुलगा आणि मुलगी यांच्यातील भेदभावामुळे स्त्रीभ्रूण हत्येचे प्रकार घडतात, त्यामुळे लिंग गुणोत्तर बिघडलंय. लिंगभेद तपासणी आणि स्त्रीभ्रूण हत्येवर बंदी आहे, पण हा कायदा प्रभावी ठरलेला नाही, असंही मंत्री यांनी नमूद केलं. कार्यक्रमाला कृष्णकांत लड्डा, रमेश कुमार काबरा, बृजमोहन काबरा, भगतराम छाबडा, श्यामसुंदर मर्दा, सुनील मुंदडा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.